Welcome to Travel and Stay. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे नुकतंच उद्घाटन झालेल्या अटल सेतूवरून कसा दिसतो व्ह्यू. atal setu हा भारतातील सर्वात लांब समुद्री पूल आहे. अटल सेतूवरील रस्ता हा सहा पदरी असून हा पूल एकवीस पूर्णांक आठ किलोमीटर एवढा लांब आहे. त्यातील सोळा पूर्णांक पाच किलोमीटर पूल हा समुद्रात बांधलेला आहे.
पण उमेश अं, पुण्याला पण जाऊ शकते.
हो, इथून राईट मारला की लगेच पुणा.
मला कशी वाटते?
मस्त.
या पुलाचे नाव एम टी एच एल म्हणजे mumbai trans harbour link असे आहे. तसेच अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा atal setu असेही नाव देण्यात आले आहे. सतरा हजार कामगार आणि एक हजार पाचशे इंजिनियर्स यांच्या मदतीने हा पूल बनवण्यात आला. शुक्रवारी बारा जानेवारी दोन हजार चोवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुलाचे उद्घाटन करण्यात आले आणि तेरा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच शनिवारपासून हा पूल सर्व वाहन चालकांसाठी खुला करण्यात आला आहे. मुंबईकरांनी खूपच जोश दाखवून पहिल्या बारा तासातच आठ हजार एकशे एकोणसत्तर वाहनांनी अटल सेतूवर धाव घेतली.
हो. हाय.
हा पूल बांधायला सतरा हजार आठशे चाळीस करोड रुपयांपेक्षाही जास्त रक्कम लागली आहे. अटल सेतूमुळे मुंबईतील शिवडी आणि नवी मुंबईतील उलवे ही ठिकाणं एकमेकांना जोडली गेली आहे. त्यामुळे अवघ्या दोन तासांचा रस्ता वीस मिनिटात पार होणार आहे. या पुलावर वाहने चालवण्यासाठी शंभर किलोमीटर पर आवरचे स्पीड लिमिट आहे. तसेच वाहने रस्त्यात थांबवून फोटो काढण्यास या पुलावर मनाई आहे. atal setu हा वरळी सी लिंकपेक्षा चार पटीने मोठा आहे. प्रत्येक तीनशे तीस किलोमीटरवर अटल सेतूवर कॅमेरे लावलेले आहेत. तसेच आपत्कालीन सेवेसाठी सेतूवर दोन डेकही उभारण्यात आले आहेत. हा पूल आधुनिक जॅपनीज टेक्नॉलॉजीने बनवण्यात आला आहे. atal setu बनवण्यासाठी सतरा आयफेल टॉवर एवढं रिइन्फोर्समेंट स्टील आणि चार हावरा ब्रिज एवढं स्ट्रक्चरल स्टील वापरण्यात आलं आहे. दरवर्षी ह्या समुद्रावर दीड लाखाहून जास्ती फ्लेमिंगो पक्षी येतात आणि म्हणूनच निसर्गाची काळजी घेण्यासाठी अटल सेतूवर एका साईडला नॉईज बॅरियर लावले आहेत. त्यामुळे गाड्यांच्या आवाजाने समुद्री जीवन विचलित होणार नाही.
तसेच अटल सेतूवरून तुम्ही छानसा सनसेट व्ह्यूही बघू शकता. अटल सेतूवरून जाताना तुम्हाला एलिफंटा केव्जही दिसतात. अटल सेतूवरून जाण्यासाठी एका बाजूचा टोल हा अडीचशे रुपये पडतो, पण टोल देण्यासाठी गाड्या थांब थांबवण्यात येत नाही. नंबर प्लेट लिंक असल्यामुळे तो चार्ज ऑटोमॅटिक कट होतो. तर हा ताजा ताजा अटल सेतूचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Travel & Stay चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा. माथेरानची प्लेलिस्ट तर मी बनवलीच आहे, पण माथेरानला जाण्यासाठी मिनिमम ट्रिप बजेट काय असावं याचा जर तुम्हाला संक्षिप्त व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ नक्की बनवेन. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या मंगळवारी चार वाजता. बाय.